मित्रांनो, एक स्वप्न होतं आणि ती स्वप्न सहा सात वर्षापासून घेऊन चाललो होतो की मला पण यूट्यूबवरती काम करायचं आहे, मला पण यूट्यूब चॅनल खोलायचं आहे, मला पण माझ्या पद्धतीची माझ्याकडला ज्या काही नॉलेज आहे ते लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. तर त्याच्यासाठी खूप काही यूट्यूब चॅनल खोलले, खूप मेहनत घेतली, खूप व्हिडिओ टाकले, पण सक्सेस काही भेटत नव्हतं. एक कल्पना सुचली की आपण का नाही स्वामी महाराजांवरती एक चॅनल खोलूया आणि जे काही आपल्यापर्यंत नॉलेज आहे, जे काही लोकांना नॉलेज देऊ शकतो, की चांगल्या गोष्टी लोकांना सांगू शकतो, तर आपण ह्या चॅनलद्वारे ते काम करूया. तर मित्रांनो, स्वामींचे चॅन स्वामींच्या नावाने जे चॅनल खोललं तिच्यावर बघता बघता सहा महिन्यामध्ये तीस हजार सबस्क्रायबर तयार झाले. आणि मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता की आपला किती मोठा ग्रुप इथं तयार झालेला आहे आणि हे सर्व स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो, आपल्याला AdSense PIN पण आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे, जो की गुगलसाठी आपल्याला गुगल ॲडसाठी खूप गरजेचा असतो आणि आपलं चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर आपला हा पिन तिथे ॲड करावा लागतो. तर मित्रांनो, हा पिन आता पोहोचलेला आहे घरापर्यंत आणि हा कसा पोहोचला, किती दिवसात पोहोचला आणि आता मला याच्यानंतर काय होणार, किती पैसे भेटणार आणि त्या पैशांमध्ये मी काय करणार, हे सर्व काही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तर मी सांगतो की मी असतो पुण्यामध्ये आणि माझं इथनं खूप लांब एक खेडंसं गाव आहे, छोटंसं गाव आहे. जर की तुम्ही कोण्या मोठ्या सिटीमध्ये असतात तर हा पिन AdSense PIN तुम्हाला एक तीन ते चार दिवसामध्ये भेटतो आणि तू तुम्ही खूप छोट्या खेड्या गावात वगैरे राहत असाल तर तुम्हाला हा पिन मिळायला एक पंधरा ते वीस दिवस किंवा मंथ पण लागू शकतो. तर मित्रांनो, माझा ॲड्रेस तो गावाकडला होता. तर मी AdSense पिनला अप्लाय केल्यानंतर मला हा सलग पंधरा वीस दिवसानंतर मला हा पिन मिळालेला आहे. तर हा पिन कसा मिळाला, तर मी ऑलरेडी पिन ॲडसनला अप्लाय केल्यानंतर मी गावामध्ये माझे जे काही माझे गावातले मित्र आहेत या जे पोस्टमॅन पण आहे, छोटंसं गाव असल्यामुळे पोस्टमॅन पण माझा खूप जवळचा मित्रच आहे. तर मी त्यांना कॉल करून सांगितलं की मला गुगलद्वारे काहीतरी माझं येणार आहे, ते आल्यानंतर मला तुम्ही लवकरात लवकर कळवा. तर एक पंधरा दिवस उलटून गेले तरी मला त्यांचा काही कॉल नाही आला. तर मी त्यांना एक हर एक आठ दिवसातनं चार पाच दिवसातनं एक कॉल करायचो. ना जाणे म्हटलं त्यांच्या कामाच्या गडबडीत विसरून गेले असतील. तर मी एक आठ दिवसानंतर त्यांना सलग विचारायचो की बाबा माझा पिन आला का, पिन आला का, पिन आला का, तर ते नाही सांगायचे. आणि एक दिवस मी असंच कामामध्ये होतो ऑफिसमध्ये आणि अचानक पोस्टमॅनचा कॉल आला. कॉल आल्यानंतर मला तर जाणूनच गेलं की शंभर टक्के माझा पिनच आला असेल. पोस्टमॅननी कॉल केला आणि सांगितलं की बाबा तुझं गुगलद्वारे काहीतरी आलेलं आहे माझ्याकडे, काय करू. माझी तर खुशी गगनात मावेना झाली. मी त्याला म्हटलं ओके, आता मी तर गावाकडे येऊ नाही शकत जल्दी आणि तू मला पाठवशील परत इकडे येताना चार पाच दिवस जातील, त्याच्यापेक्षा तू एक काम कर, ते एनोलेप खोल आणि तिच्यामध्ये काय जो नंबर असेल तो मला सांग. मला त्या नंबरचीच महत्त्व आहे फक्त. त्यानंतर मी वापस आल्यानंतर हा पिन घेऊन गेल तुझ्याकडने कार्ड. तर त्यांनी तेच केलं. मी गुगल स्टोअरला मी गुगलला जाऊन सना मी यूट्यूब वाईट स्टुडिओला जाऊन सना माझं अकाउंट खोलून ठेवलं आणि त्यांनी मला हा पिन दिल्यानंतर मी माझा पिन तिच्यामध्ये ॲड केला. ॲड केल्यानंतर मला पिन पण अप्रूव्हल मिळालं आणि त्यानंतर माझं चॅनल मोनिटाईज झालं. आणि मोनिटाईज झाल्यानंतर झालं. आता त्यानंतर आपण आता जे काही मला जे काही कमाई वगैरे तिच्यातनं मिळणार आहे त्या कमाईमधनं मी काहीतरी चांगल्या उद्दिष्टाने काम करणार आहे, जे की गोरगरिबांची मदत, गरजूंना मदत, असे मी हे माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे मी काम करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि पुढ्या भविष्यामध्ये काही कल्पना असतील तर त्या पण तुम्ही मला सुचवा. काहीतरी आपण मिळून करूया. आता एवढा मोठा आपला मंच तयार झालेलाच आहे तर का नाही आपण काहीतरी जे प्रेरणादायी काम करूया, जे लोकांपर्यंत आपला चांगला निरोप भेटेल. आणि स्वामींच्या कृपेने आपण जर कधी आपला एवढा मंच तयार झालेलाच आहे तर का नाही एक काम करूया आपण की ज्याच्याद्वारे आपल्या मनाला पण शांती भेटेल आणि काहीतरी केल्यासारखं एक जीवन पण एक सफल होईल आपल्याला. तर मित्रांनो, अशा पद्धतीद्वारे मी जास्त काही सांगणार नाही, कारण की आपलं चॅनल स्वामींवरती असल्यामुळे मी इकडल्या तिकडल्या गोष्टी काही बोलत नाही. तर आपण एक सिरीज चालू केलेली आहे की यूट्यूब चॅनल, एक व्हायरल यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, कसे पैसे कमवायचे आणि तिच्या एनिवे, तर तुम्ही पुढले व्हिडिओ बघत राहा, तिच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेलच आपण काय काय करणार आहोत. तो सो thank you.